तर अमेरिकेचे अध्यक्ष Donald Trump यांनी आता भारतीयांची कोंडी करण्याचा नवा मार्ग शोधून काढलाय. अमेरिकेनं जारी केलेल्या नव्या निर्देशांनुसार व्हिसासाठी अर्जदाराच्या आरोग्याची तपासणी होणार आहे. काही गंभीर आजार असेल तर व्हिसा मिळणं कठीण जाणार आहे. त्याचा सर्वाधिक फटका भारतीय अर्जदारांना बसण्याची शक्यता आहे.
Trump महाशयांचा आता आणखी एक नवा अजब फतवा. अमेरिकन व्हिसा घेणाऱ्या भारतीयांना रोखण्याचा अजब फंडा. लठ्ठ, मधुमेही, जुने आजार असलेल्यांना आता अमेरिकेचा व्हिसा मिळणार नाही. व्हिसा जारी करण्याबाबत अमेरिकन प्रशासनानं काही मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. ही तत्व विविध देशातील दूतावास, उच्चायुक्तालयांना पाठवण्यात आली आहेत. त्यानुसार अमेरिकन व्हिसाची मागणी करणाऱ्या अर्जदारांची विस्तृत वैद्यकीय चाचणी करण्याचे निर्देश आहेत. अर्जदारांमुळे अमेरिकन वैद्यकीय सेवेवर अतिरिक्त ताण येणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश आहेत. याआधी केवळ अर्जदाराचं वय हा मुद्दा विचारात घेतला जायचा, मात्र आता त्याची संपूर्ण प्रकृती, आजार यांचाही व्हिसा देताना विचार केला जाणार आहे. नव्या निर्देशांनुसार हृदयरोग, श्वसनाचे आजार, कर्करोग, चयापचयाशी संबंधित आजार, मज्जासंस्थेशी संबंधित विकार, मानसिक आजार यांच्या उपचारांचा अफाट खर्च आहे. लठ्ठपणा, मधुमेह, दमा, रक्तदाब, झोपेचे विकार असलेल्यांच्या अर्जांचा पुनर्विचार व्हावा. अर्जदार या उपचारांचा खर्च करण्यास सक्षम आहे का याचा विचार व्हावा. भारतात सुमारे दहा कोटी चव्वेचाळीस लाख लोकांना मधुमेहाचा त्रास आहे, म्हणजे अकरा पूर्णांक चार टक्के लोकांना हा आजार आहे. भारताच्या लोकसंख्येपैकी पंधरा पूर्णांक तीन टक्के जनता प्री डायबेटिक म्हणजे मधुमेहाच्या उंबरठ्यावर आहे. दोन हजार एकोणीस ते एकवीसच्या आकडेवारीनुसार चोवीस टक्के महिला आणि तेवीस टक्के पुरुष अतिलठ्ठपणाच्या कक्षेत आहेत. अर्थात ही नियमावली जगभरातून अमेरिकेत शिक्षण, नोकरी आणि व्यवसायासाठी जाणाऱ्यांसाठी आहे. मात्र स्वतःच्या खर्चावर वैद्यकीय उपचारांसाठी अमेरिकेत जाणाऱ्यांसाठी हे नवे नियम लागू नाहीयेत. गेल्या काही दिवसांपासून Trump विविध माध्यमातून भारताची कोंडी करतायत. दोन हजार तेवीस.